राज्यातील आजच्या महत्त्वाच्या 15 ठळक बातम्या. राज्यात ज्येष्ठांसाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, मुख्यमंत्री eknath shinde यांची विधानसभेत घोषणा. भाजपाला लवकरच मिळणार नवा अध्यक्ष, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नेत्यांची घेतली बैठक, फडणवीस तावडेंसह 3 नावांची चर्चा. उद्धव ठाकरेंच्या नावावर sharad pawar असहमत, मुख्यमंत्री पदावरून महाविकास आघाडीत मतभेद. 1 जुलैपासून नवीन कायदे लागू, पीडितेचे म्हणणे ऐकल्याशिवाय बंद होणार नाही खटला, दहशतवादी व्याख्याही बदलणार. भाजपने स्वबळाचा नाद सोडला, महायुती म्हणूनच लढणार, भाजप कोर कमिटीच्या बैठकीत ठरला निवडणुकींचा रोडमॅप. शिवरायांसह शंभूराजांची जयंती तारखेनुसारच, मंत्री सुधीर मुनगंटीवार यांचे स्पष्टीकरण, शिवराज्याभिषेक मात्र तिथीनुसार साजरा होणार. महात्मा फुले आरोग्य योजनेत 900 रुग्णालयांचा समावेश, रुग्णालयांची संख्या लवकरच 1900. राज्यात लाडकी बहीण योजना सुरू, 2.5 लाखांपेक्षा कमी वार्षिक उत्पन्न आणि आयकर न भरणाऱ्या कुटुंबातील महिलांना लाभ. वैद्यकीय प्रवेश परीक्षेची जबाबदारी पुन्हा राज्याकडे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे संकेत, नीट पेपर लीक प्रकरणी स्थगन प्रस्ताव फेटाळला. स्मार्ट मीटर न बसवण्याची घोषणा नको, अधिकृत निर्णय अपेक्षित, महावितरणच्या भूमिकेबाबत वीज ग्राहक संघटनेकडून साशंकता. लाडकी बहीणवरून गदारोळ, GR काढल्यावरून विरोधकांमध्ये आरोप, शिंदे सरकारकडून हक्कभंग. विदेशातून पैसे पाठवण्यात भारत अव्वल, भारतीयांचा नवा रेकॉर्ड, चीन मेक्सिको सारख्या देशांना टाकले मागे. नेट परीक्षा आता ऑनलाईनच, NTA कडून नेट परीक्षेच्या सुधारित तारखा जाहीर. तेल साबणावर GSTचा होतोय सर्वाधिक फायदा, तरीही संचालनात्मक अडथळे दूर करणे बाकी. अखेर जगत जेते, 13 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर भारताची विश्वचषकावर मोहर, देशभर जल्लोष. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.